हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, हाय गाईज, कसे आहात? बघू शकतात माझा अवतार कसा आहे. तर मी आज खूप जास्त घरात कामं असल्यामुळे आज माझा अवतार असा आहे. आणि बघा घरात सगळा पसारा पसारा पडलाय, बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. सगळा पसारा घरात पडलेला आहे. मी साफसफाई काढलेली होती म्हणून. तर बघू शकतात, हा बघा किती पसारा आहे. किचनचं अर्धवट आवरून झालंय, अर्ध राहिलेलं आहे. हे बघा, आणि या दोघांचं बघा काय चाललंय, बाकीचं आवरून झालेलं आहे. तर हे बघा, आता मी हे दाखवते तुम्हाला, हे लोक काय करताय.
तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवी तो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवी तो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
बघा हे हसतायत, माझी कामं पडली आहेत ना म्हणून. आणि हे बघा, जे याला काय बोलतात रे, हे ट्रायपॉड आम्हाला नितेश दादांनी दिलेलं आहे.
ट्रायपॉड. Tripod, tripod.
Nitesh दादांनी दिलेलं.
ट्रायपॉड.
ही आमची रिंग लाईट तर आमच्या सोनू दादांनी दिलेली आम्हाला. आणि बघा आज मी थोडंसं डेकोरेट केलेलं आहे, माझं घर कसं वाटतंय हे बघा.
तुझ्या मोबाईलवर बसली होती मी.
हे मस्त असं आमचं बैलगाडा आहे. कसं केलं मी मस्त डेकोरेट घर, छोट्या छोट्या गोष्टी डेकोरेट करत चालली आज मी.
अरे बैलगाड
पण एवढी कामं असल्यावर पण हे लोकांचं काय चाललंय बघा. हे या आईंचं आता हे बघा, हे जातं साफसफाई करून ठेवतायत. हे बघा, हे आमचं नाही द्यायचंय. आता हे दुसरं गाणं बघू कुठलं म्हणतायत, बघू तरी.
नाही, आता नाही, नाही, अजून काही नाही बोलायचं आम्हाला.
हा नाही, आता सेकंड गाणं बोला पटकन.
सेकंड. वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा रे राधे जरा, वाकून टाक सडा. कुरळे केस उडतील भुर भुर, कुरळे केस उडतील भुर भुर, आवळून बांध जुडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, आवळून बांध जुडा ग राधे जरा वाकून टाक सडा.
याची आवाज आली आहे टाईट.
हा ना.
जयची आवाज आली आहे टाईट. कसा वाटला माझा ब्लॉग? ब्लॉग काय म्हणू शकतो, छोटासा एक व्हिडिओच म्हणू शकतो, याला काही ब्लॉग म्हणू शकत नाही आपण. तर हे नवीन आम्ही 12वीच्या एक्झामच्या वेळेस ही बासुरी घेतलेली आहे. आईला किती हसायला आलंय. 12वीच्या एक्झामच्या वेळेस पहिला पेपर होता, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही बासुरी विकत घेतलेली आहे. तर बघू शकतात, हा 12वीच्या एक्झामचा स्टडी चालू आहे त्याचा, अभ्यास चालू आहे त्याचा. तर त्याच्यावर आमच्या आईचं रिॲक्शन बघा.
भारी अभ्यास करतो.
कसं?
भारी अभ्यास करतो तो.
येता आई काहीतरी बोलताय.
रोज अभ्यास करतो आणि रात्री टेन्शन घेतो, रात्री झोपत नाही.
कसा? रात्री झोपत नाही. तर चला आता आपण सगळं आवरून घेऊया. लास्टचं एखादं सॉन्ग जर असलं दोघांनी मिळून तर मग आपण लास्टचा एक छोटासा घेऊया video. So hi guys, hi मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण ब्रेक नंतर परत भेटलेलो आहेत. मी पण फ्रेश झालेली आहे आणि आई पण फ्रेश झालेली आहे. या आई पण फ्रेश होऊन आलेले आहेत. आम्ही आज काय व्हिडिओ बनवतोय ते दाखवायला. तर आमचा कन्हैया, म्हणजे <laughs> कन्हैया तर नाहीये, माझा पोरगाच आहे तो. तर बघूया आता हे लोक कुठला स्टार्ट करताय बघू.
सावन महिना मा तुला याद करनाय, याद करनाय राणी तुला प्यार करनाय, याद करनाय राणी तुला प्यार करनाय. बैल मना नंदी रे राजा धवळा बैल मना नंदी, धवळा बैल मना नंदी रे राजा धवळा बैल मना नंदी.
मित्रांनो, आता आहे ना आज पुरता आपल्याला एवढाच व्हिडिओ बस झाला.
बस बस बस.
आता नेक्स्ट टाइम तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठले गाणे बोलायचे आणि जयेशने कुठल्या गाण्यावर बासुरी वाजवायची. सो प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.